मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांना दिवसेंदिवस मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे वसंत गीते यांचा विजय निश्चित मानला जात आहे. प्रभागातील विकास कामांच्या जोरावर त्यांनी मतदारांची मने जिंकली आहेत. त्यामुळे त्यांच्या चौकसभांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उत्कृष्ट वक्तृत्व, संघटन कौशल्य आणि मतदारांना सत्य परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी वसंत गीते हे पुढाकार घेत आहेत. मतदारांवर आपला विश्वास कामाच्या जोरावर छाप टाकली आहे. आता मतदाराच म्हणत आहे वसंत गीते यांना निवडून द्यायचे आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 16/11/2024 रोजी महाविकास आघाडीचे वसंत गीते यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 16मध्ये भव्य रॅली व सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी त्यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
20 तारखेला मतदान करण्यासाठी आपण सगळ्यात सकाळी बाहेर पडलं पाहिजे. आघाडीला मतदान करताना आपण गेले 2, 2.5, 3 वर्ष संपूर्ण टीव्ही मध्ये बघितलंय की फक्त सत्ता टिकवण्यासाठी या महाराष्ट्राची धुळदाण या मंडळींनी कशी केली. एक 85 वर्षाचा तरुण ज्याचं नाव शरद पवार आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. तब्येत बरी नसताना तो माणूस फिरतोय. राहुल गांधी फिरतायत. ज्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं ते उद्धव ठाकरे कोविडमध्ये सगळ्यात चांगलं काम केलं म्हणून अख्ख्या देशाने त्यांचं नाव घेतलं आणि देशामध्ये सगळ्यात चांगला मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय उद्धव साहेब होते. त्यांनी या कोविड काळामध्ये चांगलं काम केलं. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. या राजकारणाचा चिखल या मंडळींनी कशा पद्धतीने केला, त्याला कारणीभूत कोण आहे तर हा देवेंद्र फडणवीस या नावाने हा माणूस आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेपासून आपण परिवर्तनाची सुरुवात केली आहे. 400 पारचा नारा यांनी दिला, तो कशासाठी दिला हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2 कोटी लोकांना नोकऱ्या देणार होते, नोकरी नाही. जिथे नोकऱ्या निर्माण होणार होत्या त्या सर्व उद्योग ते गुजरातला घेऊन गेले. आणि याच्यासाठी आपल्याला आघाडीला मतदान करायचं, याच्यासाठी आपल्याला मशालीला मतदान करायचं. हा महाराष्ट्र वाचवायचा आहे. आपले मुलं बाळं रस्त्यावर येतील हे लक्षात घ्या. अमित शाह हा माणूस त्या महाराष्ट्राला लुटायला निघाला. वेगवेगळ्या धर्माधर्मामध्ये तो भाषण करतो, लावतो, बटेंगे तो कटेंगे. काही निवडणुकीची घोषणा आहे.
त्या बाबासाहेबांच्या संविधानावर आपण चालतोय, हा देश चालतोय. अख्ख्या जगाने संविधानाचा आदर्श घेतलेला, जगाने, फक्त देशाने नाही घेतला. आणि म्हणून 400 पार ज्यांनी नारा दिला त्यांना आपण थांबवलं लोकसभेमध्ये. कुबड्याचं सरकार आहे. उद्या जर महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकार आलं आणि येणार ही खात्री मला येणे लक्षात घ्या, तर मोदी आणि अमित शहाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही. मध्य नाशिकचं तर काय बोलायचं, बडी भाभी तोंड काळं करीत फिरतीये, तुमच्याकडे फिरली. 5-25 महिला होत्या, ती गाडीवर फिरत होती, गाडीवर बसून बाई लोकांना हात जोडत होती, महिला उन्हामध्ये फिरत होते. 10 वर्ष काय केलं? हा जाब विचारण्याची वेळ आहे. आणि म्हणून 20 तारखेला तुम्हाला कळकळीची विनंती करतो की मतदानाला पहिले बाहेर पडून मतदान करा. 1 नंबरचं बटन दाबा, मशाल ही निशाणी आहे आणि त्या मशालीला समोरचं बटन दाबून तुमच्या आशीर्वादाच्या रूपानं माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी मला मतदान करतील. या महालक्ष्मी योजना म्हणजे 1,500पेक्षा 3,000 रुपये आपण वेगवेगळ्या योजना आणल्या आहे. आरोग्याची योजना आहे, मोफत बसची योजना आहे. म्हणजे कधीच शक्य आहे तर आपलं सरकार बसलं. आघाडी सरकार आल्यानंतर या सर्व योजना आपल्याला मिळणार आहे आणि ते मिळवण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला विधानसभेमध्ये पाठवावं, मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावा, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक रोड.